गोविंदा रे गोपाळा, हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की असं म्हणत भर पावसात अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समिती आयोजित मानाची दहीहंडी साजरी करण्यात आली आहे. मुंबई येथील साई चिंतामणी पथकानं 7 थर लावून दहीहंडी फोडली आहे. यावेळी दृश्यम फेम हिंदी सिने अभिनेत्री श्रेया शरण हिची प्रमुख उपस्थिती होती. पुण्यामधील वारजे भागामधील अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समितीकडनं यंदा देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्याची परंपरा आयोजकांनी म्हणजे तुषार काळे यांनी यावर्षी देखील कायम ठेवली आहे. अखिल वारजे कॅनॉल रोड समितीच्या वतीने आयोजित दहीहंडी मंडळामध्ये सर्वात उंच आणि आकर्षक हंडी, स्पीकरचा दणदणाट सह सिने तारकांची हजेरी यामुळे येथील दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी तरुणाईसह महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भर पावसात देखील मोठा उत्साह दिसून आला. गेल्या वर्षीपेक्षा अधिक उत्साहानं यावर्षीचं नियोजन संस्थापक तुषार काळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. तसे दहीहंडीला प्रमुख उपस्थिती यामध्ये उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह दीपक पोटे, किरण साळी, सुशील मेंगडे तसेच वृषाली चौधरी, बाळासाहेब दाभेकर, नवनाथ पारगे, संदीप खर्डेकर, व्यंकोजी खोपडे, सौ श्रद्धाताई तुषार काळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. तर प्रसिद्ध हिंदी सिने अभिनेत्री दृश्यम फेम श्रेया शरण हिनं हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. येथील दहीहंडी रात्री 10च्या सुमारास मुंबई येथील साई चिंतामणी पथकानं 7 थर लावून फोडली आहे. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन तुषार काळे मित्रपरिवाराकडनं करण्यात आलं होतं. एकूणच वारजेमधील दहीहंडी उत्सवाला सेलिब्रिटींचा मोठा तडका लागला होता. त्यामुळे वारजेमधील रस्त्यावरती बघ्यांची मोठी गर्दी उसळली होती. तर वारजे माळवाडी परिसरामधील दहीहंडी उत्सवासाठी वारजे माळवाडी पोलिसांकडनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी सूत्रसंचालन वारजेचा बुलंद आवाज अशोक उनकुले यांनी केला आहे. तर यावेळी तुषार भाऊ काळे मित्रपरिवार आणि अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोठे परिश्रम घेतलेत.
अखिल वारजे कॅनल रोड भव्य दहीहंडी उत्सवातर्फे आज जे नियोजन करण्यात आले व मंडळाचे अध्यक्ष कुणाल बाटे व सर्व नागरिकांना गोपाळ कालेच्या खूप खूप शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अखिल वारजे दहीहंडी उत्सव समितीने तुषार भाऊ काळे यांच्या आयोजनाने ही दहीहंडी या संपूर्ण कोथरूड असेल, वारजे असेल, या परिसरात सराची मानाची दहीहंडी आहे. याही वर्षी मोठ्या दिमाखामध्ये हा गोपाळ भक्तांचा सण या ठिकाणी जोरदार या ठिकाणी पार पडला. यामध्ये दृश्यम 2 आणि 1 या सिनेमाची अभिनेत्री श्रेया सरन ही या ठिकाणी उपस्थित राहिली होती.
चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांचा काही दौऱ्यानिमित्त त्यांना येऊ शकले नाही, परंतु त्यांनी फोनवरती या उत्सवाला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी या वर्षी ज्या पद्धतीने गोपाळ भक्तांचा प्रतिसाद होता हे पाहता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही मित्रपरिवाराला या ठिकाणी अजून उत्साह या ठिकाणी पुढच्या वर्षी जोरदार दहीहंडी करण्याचा या निमित्ताने निश्चित झालेला आहे. आणि यापुढेही हेच अविरत कार्य या प्रतिष्ठानच्या वतीने, या समितीच्या वतीने निश्चित चालू राहील, एवढीच या निमित्ताने ग्वाही देतो.
वारजेच्या इतिहासामध्ये अत्यंत नावाजलेली आणि बॉलिवूडच्या सेलिब्रिटीचा जो ब्रँड असतो तो या वारजे नगरीमध्ये एकमेव आणणारा म्हणजे तुषारभाऊ काळे यांच्या ज्या मित्रपरिवाराने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी जो गर्दीचा उच्चांक या ठिकाणी दिसतोय, आपल्याला पाहतोय की एकमेव अशी दहीहंडी की वारजे कॅनल रोडची दहीहंडी, नामवंत अशी दहीहंडी या ठिकाणी अनेक चित्रपट अभिनेत्री या ठिकाणी येतात आणि खरोखरच अत्यंत नावाजलेली दहीहंडी या ठिकाणी. सर्वांना गोपाळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.